समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. आपले विचार, कार्य व प्रतिमा यातूनच लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अहो, फक्त दीड दिवस शाळा शिकून ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजेच अण्णाभाऊ साठे. यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे आणि त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व त्यांच्या आईचे नाव वालूबाई असे होते. त्यांना गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही, पण ते खचले नाहीत. नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते, धूळ झटकली की तलवार पुन्हा धारदार बनते, असे त्यांचे विचार होते. ते म्हणत, मी जे जीवन जगतो, बघतो आणि अनुभवतो तेच मी लिहितो. त्यांनी कथा, कादंबऱ्या, पोवाडे, लावण्या यांची निर्मिती केली. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरी याचा पुरस्कार मिळाला आहे. अहो, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. आजही अनेक विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर संशोधनपर अभ्यास करत आहेत. लोकांच्या व्यथा समजून व जाणून घेऊन त्या साहित्यात मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल कितीही बोलले तरी ते कमीच आहे. जाता जाता एवढे सांगेन की झाले बहु होतीलही बहु, परंतु यास म्हणा. जय हिंद, जय भारत.